श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुढीपाडवा यावर्षी कधी आहे, किती तारखेला आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, त्यामागची कथा काय, पूजा कशी करावी याविषयीची थोडक्यात माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, यंदा किती तारखेला आहे गुढीपाडवा, कसा होणार साजरा, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, पूजाविधी, गुढीची पूजा कशा प्रकारे करायची याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, गुढीपाडवा हा सण का साजरा केला जातो यामागची कथासुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, रामायण काळामध्ये दक्षिण भारत बालीच्या जुलमी राजवटीत होता आणि सीतामातेचा शोध घेत असताना जेव्हा प्रभुराम सुग्रीवाला भेटले तेव्हा त्यांनी श्रीरामांना बालीच्या अत्याच्या अत्याचाराची माहिती दिली आणि त्यानंतर प्रभुरामांनी बालीचा वध करून तेथील लोकांना त्याच्या त्या संकटातून मुक्त केलं. आणि हा दिवस चैत्र प्रतिपदेचा होता असं मानलं जातं, म्हणूनच या दिवशी गुढी किंवा विजय पताका फडकवली जाते. तर मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये हिंदूमध्ये हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे आणि याची पौराणिक कथा आहे आणि त्या कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली जात केली असं मानलं जातं आणि या दिवशी ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व मानलं जातं. या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांच्या युद्धात घुसखोरांचा युद्धात पराभव केला होता असा आणखी एक मान्यता आहे, समज आहे आणि त्यामुळेच गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो असं म्हटलं जातं. या दिवशीपासून मराठी नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होते. त्यानिमित्त घरोघरी गुढी उभारल्या जातात. गुढी ही समृद्धीचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं आणि जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी हे सर्व काही गुढीपाडव्याला येतं असं मानलं जातं. आता आपण पाहणार आहोत गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त नक्की काय आहे, तो शुभ मुहूर्त पाहणार आहोत आणि तदनंतर गुढीपाडव्याची पूजा पद्धत काय आहे तीही आपण पाहणार आहोत. तर गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त हा आठ एप्रिलपासूनच चालू होणार आहे, कारण प्रतिपदा तारीख प्रारंभ जो आहे तो आठ एप्रिलला सकाळी अकरा पन्नासलाच सुरू होणार आहे आणि प्रतिपदा समाप्त जी होणार आहे ती नऊ एप्रिलला दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेपर्यंत प्रतिपदा आहे, म्हणजे समाप्त होईल. म्हणजेच गुढीपाडवा जो आहे तो नऊ एप्रिल दोन हजार चोवीस आणि वार आहे मंगळवार, या दिवशी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. आता या गुढीपाडव्याची पूजा पद्धत नक्की काय आहे, कसा करायचा, gudi kashi ubharavi वगैरे त्याची माहिती आपण अगदी थोड्या थोडक्यात घेऊ. गुढीपाडव्याचा जो दिवस आहे म्हणजे नऊ एप्रिल वार मंगळवार, या दिवशी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्याच्या आधी सर्वप्रथम स्नान वगैरे करायचं आणि तदनंतर मुख्य जो दरवाजा आहे आपल्या घराचा, त्या मुख्य दरवाजाच्या घराच्या ठिकाणी आंब्याने तो दरवाजा सजवायचा आहे आणि त्यानंतर घराच्या एका भागात gudi उभारायची आहे. आंब्याची पानं, फुलं, कपडे इत्यादीनं ती gudi सजवायची आहे. यानंतर ब्रह्मदेवाची पूजा करून सुद्धा gudi उभारली जा जाते. gudi उभारल्यानंतर भगवान विष्णूची विधी विधिपूर्वक पूजा केली जाते आणि गुढीपाडव्याच्या दिवशी लोक नवीन कपडे घालतात व पुरणपोळी, श्रीखंडाचा नैवेद्य दाखवला जातो, श्रीखंडपुरी बनवली जाते, गोड भातही बनवला जातो, याला साखरभात सुद्धा असं म्हणतात. आता gudi kashi banvaychi, अगदी साध्या सोप्या आणि परंपरागत जी gudi बनवतात तर एक नवीन वेळूचा बांबू घ्यायचा आहे आणि त्याचं वरचं जे टोक आहे त्याला एक गडू तांब्या जो असतो तो गडू तांब्या, हिरव्या रंगाचं वस्त्र किंवा आपल्या घरात नवीन जे वस्त्र आहे त्या वस्त्राचा उपयोग करून तदनंतर कडुलिंबाचा पाला, आंब्याचा डहाळा, एक साखरेची गाठी असते ती गाठी आणि हार, फुलांचा हार, अशाप्रमाणे आपल्या वाडवडिलांनी जशा परंपरेने gudi उभारली आहे तशा पद्धतीने आपण ती gudi बनवायची आणि तिला आपल्या घरासमोर उभं राहायची आहे. तर अशा साध्या पद्धतीने आपण सहज गुढीची पूजा करू शकतो आणि गुढीला नैवेद्य दाखवू शकतो. आता वानर राजा आणि बालीवर विजय याविषयी अगदी थोडक्यात माहिती पाहूया. रामायण काळ जो आहे त्याच्यात दक्षिण भारत जो होता त्याच्यात बालीची जुलमी राजवट होती आणि सीता मातेचा शोध घेत असताना प्रभू राम सुग्रीवाला भेटले आणि तेव्हा त्यांनी श्रीरामांच्या श्रीरामांना बालीच्या अत्या अत्याचाराची माहिती सांगितली आणि मग प्रभू रामांनी बालीचा वध करून तेथे लोकांना त्याच्या कुशासनातून मुक्त केलं. तो दिवस जो होता तो चैत्र प्रतिपदेचा होता असं मानलं जातं, म्हणून या दिवशी gudi आणि विजय विजयाची पताका उभारली जाते. तर अशा अनेक काही कथा सांगितल्या जातात या गुढीपाडव्याच्या दिवशी. तर मित्रांनो, गुढीपाडव्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.